सर्वांना माझा नमस्कार. Vinushree Erandoli मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर व सोपे मराठी उखाणे. मोहमाया स्नेहाची जाळी पसरली घनदाट, रावांचे बरोबर बांधली जीवनगाठ. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. काश्मीरच्या नंदनवनात फुलतो निशिगंध, रावांसोबत जीवनात मला आहे आनंद. टाळ चिपळ्यांचा गजर त्यामध्ये वाजे वीणा, रावांचं नाव घेते सर्व जय हिंद म्हणा. चंद्राचा होतो उदय समुद्राला येते भरती, रावांना बघून माझे सारे भान हरती. धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य भेट.